सन्मान्य व्यासपीठ.
म्हणजे वेळेच्या आत संपवायचं का नंतर? म्हणजे चांगलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दीक्षाभूमीमध्ये आणि संघदक्षभूमीमध्ये होत असलेल्या या चिंतन शिबिराला उपस्थित पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, इथं उपस्थित सर्व आदरणीय नेते आणि उभ्या MAHARASHTRAतून इथं आलेले पक्षाचे माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, मला मी आभार मानतो दादांचे, तटकरे साहेबांचे, प्रफुल्लभाईंचे, की मला जो विषय दिला तो विषय संघटनेचा होता, संवादाचा होता, व्यक्त होण्याचा म्हणजे वक्त्याचा होता. खरं तर नव्याण्णवला पक्षाची स्थापना झाली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारावर आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं हा पक्ष वाटचाल करत गेला, पण आपला पक्ष सर्वाधिक काळ सत्तेत राहिला. म्हणून कधी कधी पक्ष ज्यावेळेस सत्तेत नसतो त्यावेळेस संघटना आणि पक्ष कुठंतरी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून विषय क्रमांक एक संघटनेच्या बाबतीमध्ये पहिली माझी आमच्या सर्वांची एकत्रित जी सूचना आहे की गाव पातळीवर, बूथ पातळीवर भलेही तिथं आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो नसो, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पुरोगामी विचाराचे दहा तरी कार्यकर्ते तिथं असले पाहिजेत. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उभ्या MAHARASHTRAत ताकद निर्माण करणं गरजेचं आहे.
खरं तर संघटन या विषयावर बरंच बोलता येईल. एकीकडं स्वातंत्र्यापूर्वीची एक पक्ष स्वातंत्र्यानंतर सुद्धा अनेक वर्ष सत्तेत राहिला आणि एकीकडं सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला स्थापन झालेला पक्ष आज या देशात सर्वाधिक बळकट आपण पाहायला पाहतोय, ज्यांच्यासोबत आपण महायुतीमध्ये सत्तेत आहोत. कुठल्या तरी एका पक्षाच्या संघटनेच्या बाबतीत आपण संलग्न होऊन पाहायला पाहिजे की आपण सुद्धा आपल्या पक्षाची संघटनात्मक रचना कशी केली पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे आणि ही आग्रहाची विनंती आहे की आपण प्रयत्न केला तर पक्षासाठी पूर्ण वेळ आपलं गाव, आपला तालुका सोडून इतर तालुक्यामध्ये, इतर ठिकाणी पूर्ण वेळ काम करणारे आपले कार्यकर्ते सुद्धा मिळतील आणि ते मिळाल्यानंतरच खऱ्या अर्थानं सबंध MAHARASHTRA त गावागावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद उभी राहील, अशी माझी सूचना आहे. ती पण विचार त्याचा करावा. सध्या अनेक ठिकाणी ज्यावेळेस अनेक मान्यवरांना भेटतो, बोलतो, त्यांना विचारतो, तर त्यावेळेस आपल्याला म्हणतात की Rashtrawadi Congress Party means floating, when we are in power, असं सगळं वेगवेगळं आहे. पण कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आणि आपण म्हणलात की येणाऱ्या पंचवीस वर्षाची दिशा आपण या ठिकाणी ठरवणार आहोत, तर या दिशेने जाणं फार गरजेचं आहे. खरं तर पंचवीस वर्षाची पक्षाची चांगली वेळ आणायची असेल तर तेही सात मिनिटात, सात मिनिटाच्या वेळेत सगळं आपलं म्हणणं मांडायचं म्हणजे तसं कठीणच आहे, पण प्रयत्न करावाच लागतो. आज या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून एक सूचना आणखीन आली आहे की आपल्या पदाधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्षाच्या पत्राला सुद्धा त्यांनी केलेल्या सूचनेला, त्यांनी दिलेल्या कामाला सुद्धा महत्व द्यावं, मंजुरी द्यावी. याचबरोबर संघटनेमध्ये सर्वच घटकांना, त्यात आता मी एक एक घटकाचं नाव घेत नाही, वेळ फार कमी आहे, त्या घटकांना पक्षाने फार मोठी ताकद देणं गरजेचं आहे, ती देतीच आहे, पण अधिकची द्यावी असा आग्रह आहे. आणि माझी एक विनंती आहे, मागे आपण ठरवलं होतं की काही लोकप्रतिनिधींनी इतर ठिकाणी जाऊन सुद्धा जिथं काहीच नाही, सुरुवात माझ्यापासून करतो, आपण ठरवून द्या की जिथं काहीच नाही पक्षाचं संघटन म्हणून जिथं काहीच नाही ते संघटनाची जबाबदारी माझ्यापासून द्या, ती घ्यायला तयार आहे. तरच या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली, नाही तर आपण एकीकडे बघतो दादांची त्रेपन्न मिनिटं आहेत, त्रेपन्न सेकंद आहेत, काम करण्याची पद्धत आणि संघटना वाढीची पद्धत, तसे दादा काम करण्यात स्पीड आहे आणि संघटना थोडीशी आपण असं बघतो, पण तसं पुढच्या काळात होणार नाही याची आपण नक्कीच काळजी घेऊ. ह्या सूचना आहेत बऱ्याचशा लेखी देईल. मला या ठिकाणी आपल्याला कम्युनिकेशन म्हणून एक विषय दिला, संवाद. आता हा संवाद आपल्याशी करतोच आहे आणि संवाद करतात तर वेगवेगळे संवाद आहेत. मास कम्युनिकेशन आहे, क्लास कम्युनिकेशन आहे आणि सोशल मीडियाचं एक आगळं वेगळं कम्युनिकेशन आहे आणि पार्टीतलं एक आगळं वेगळं कम्युनिकेशन आहे. तर मास कम्युनिकेशन ज्याला आपण गर्दी म्हणतो, तर गर्दीमधून एक उत्साह आणि संदेश देणं गरजेचं आहे. पक्षाचा विचार, पक्षाचा संदेश आणि याचबरोबर त्या गर्दीतून, त्या मासमधून, अशा शिबिरातून, म्हणजे ही जी क्लास आहे याच्यातून पक्षाला कमीत कमी येणाऱ्या तीन महिने कार्यक्रम तर दिला पाहिजे, पक्ष चालला पाहिजे, संघटना चालली पाहिजे, बाकी सगळं काम आहे, सत्तेत आहेत. त्यामुळं हे तीन गोष्टीकडे सुद्धा, मास म्हणजे गर्दी, क्लास म्हणजे ठराविक एक वर्ग आणि बाकी सोशल मीडिया याला तर काय मर्यादाच नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. माझा वेळ संपलाय, पण एकच आहे, वक्त्यांच्या बाबतीमध्ये फार सगळ्यांना वाटतं की आपण कुठेतरी कमी पडतो, ही खरी गोष्ट आहे. पण आपण पक्ष संघटन म्हणून सुद्धा वक्त्यांच्या बाबतीमध्ये कुठेतरी कमी पडतो. आपल्याला तात्काळ डेटा द्यावा लागतो, त्यांच्याकडे तो डेटा असला पाहिजे. ते डेटा असल्यानंतर काही जण असे आहेत, काही जण तसे आहेत, म्हणण्याचा उद्देश वेगळा आहे. पण माझं म्हणणं आहे की फुल प्रूफ वक्ते आणि कधी काय बोलायचं, कुठल्या वेळेला, योग्य वेळेला आणि अचूक बोलणं, या बाबतीत सुद्धा सूचना आलेल्या आहेत. ते वक्ते म्हणून आपण येणाऱ्या काळात या ठिकाणी ही एक सूचना आहे, महत्वाची सूचना या बाबतीमध्ये.
की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या बाबतीत पक्ष स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ज्यांना उभं करेल त्यांना सर्वार्थाने ताक म्हणजे ताकद बळ देईल अशी एक सूचना या ठिकाणी आलेली आहे, ती सुद्धा मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो. मास म्हणजे गर्दी, क्लास म्हणजे मुद्दा, मीडिया म्हणजे संदेश. आता याच्यात वर्णन करायचं झालं तर मी संपवतोय. संघटना म्हणजे इंजिन, कम्युनिकेशन म्हणजे इंधन, प्रवक्ता म्हणजे चालक. इंजिन कुठून निघणार, कुठं जाणार, कोण बसणार, याच्यासाठी नेतृत्व. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय राष्ट्रवादी.